पोळ्या देऊन
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. घे.
तर आज आम्ही बघा स्वीटीच्या घरी आलेलो आहे गणपतीची आरती करण्यासाठी.
घंटी घ्या, टाळ घ्या आणि लय जण आहे ती टाळ घ्या.
लय भारी पदर घेतलाय ग. होय हा हा केशव पण आलेला आहे बघा.
ए दाजी बघ काय नाकाला लावते ते. नाकाला असतोय,
नाकाला कुठं लावलं या?
नाका पडलं ग.
हा होय.
घंटी घे वाजव.
तर सगळी इकडे आरती करण्यासाठी तयार आहेत. मी राहिली की आव.
धर.
हा तिला कसं लावते हा.
धर ह्यांना लाव.
तर स्वीटीच्या घरचा गणपती बाप्पा बघा कसला भारी बसवलेला आहे. मस्त असा आता आरती करायची आहे.
आरती तोंडाने का ह्याच्यावर लावायची काय
तोंडाने.
तोंडाने पाठ गेल्या वर्षीची ध्यानातून गेली आता.
येते ना? येते का संपूर्ण?
नाही, आता सारखे म्हणून म्हणून पट झाली त्यांची, सारखी म्हणते
हा. तर चला आलोय आम्ही मागाशीच बघा एक अर्धा तास झालं.
दाजी दाजी कंप्लीट दीड तास आहे. हा हालायचं नाही.
हा आणि आज मेन महत्वाचं ना तुमचं दाजी ना मंदिरात गेलेलं, महादेवाच्या मंदिरात. महादेवाचं मंदिर इथं ना गणपतीची आरती तिथंच होती ना.
हा.
हा, ठीक आहे.
तर दाजींच्या हातची आज तिथली आरती केली, त्यांचा सत्कार केला नारळ देऊन.
जय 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 जय.
असंच गेलं सहज फिरायला, पण ती तुमच्याच हातून व्हायची होती आरती, त्याच्यामुळे तुमच्या हातून झाली आज गणपतीची आरती इथली. पहिली तिथं मंदिरात म्हणजे पूर्ण मंडळाची आरती ना.
हम्म, आता घेतले.
हम्म, मंडळाचं.
हम्म, मंडळाचे.
हा मंडळाचा गणपती तिथं आरती करून आलं. आणि आता इथं लय भारी दिसतंय व.
हम्म?
थांबा तसं तसंच थांबा, लय भारी फोटो काढते. आता काय करत होतात?
नाही नाही, हे करत होतो असं इकडे.
हा तसंच तसंच थांबा, फोटो काढ हाय का तसंच थांबा म्हणते. तर दाजी इकडे बघतात काय करायचं.
कुठे इकडे इकडे बघू का?
हा
बर बर.
हा तसंच करा की तिथं तांदळाला.
हा तांदळा हा
असं होय? मी केले म्हणे.
हा तांदळाला तसंच करा.
ए,
निवड
दाजी इकडे बघून करतात.
हं?
नाही तुम्ही ते काय तरी करत होतात ना, तसं लय भारी वाटत होतं. बरं तिथली आरती केल्यावर कसं काय वाटलं सांगा की एकदा दोन शब्दात.
नाही ते मस्त वाटलं की, मस्त वाटलं गणपती.
हा भारी वाट वाटलं होतं का तुम्हाला मी तिथं सहज गेल्या माझ्या हातून आरती होईल म्हणून?
वाटलंच नव्हतं, असंच गेलो तिकडे फिरत फिरत झाले.
हा झाली. आणि आकाच्या मोबाईलला फोटो पण आला लगेच. आका दाखव गे फोटो, फोटो दाखव लगेचच.
हा, मग काय
फोटो पण दा हे केला.
काय येतंय की माईक आला नाही त्याचा.
मोबाईल कुठे आहे ग ताय? ताशा आकाचा मोबाईल आणखी, मोबाईल आणखी, मोबाईल आणखी.
मागव ना गणपतीची आरती फिरती म्हणायला गणपती
मोबाईल.
हा लगेच ग्रुपला फोटो पण टाकून दिला.
आवाज पण मस्त येईल त्याचा. त्याचा आलेच नाही, माईकच आला नाही.
आजची गणपती बाप्पांची आरती विश्वनाथ शिंदे यांच्या हातून झालेली आहे
टाकले ऑर्डरला, ऑर्डर टाकली,
मस्त
म्हणून
घरपोच करतोय आम्ही
मोठं मंडळ, पोरं होते
नावासहित.
डायरेक्ट करमाळा.
भरपूर, बारके मोठे काय होते.
हा
आता उद्या जाताना पाच हजार वर्गणी देऊन जावा.
<laughs> वर्गणी देऊन जावा.
हा मग काय,
पाच हजारच होय डायरेक्ट, कमी जास्त काय नाही होय.
हा मग काय, पाच हजार वर एक रुपया.
हा हे बघा लगेच फोटो पण टाकलेला आहे असा मस्त असा.
कोण
आणि इथं लिहिलेलं आहे पण आज संध्याकाळची आरती विश्वनाथ शिंदे यांच्या हातून.
काय माहिती.
<laughs> हा
पुण्याचं काम लागतं.
हा मग
एका गीतच नाही, एका गीतच म्हणलं मी
दाजी सहज गेलं आणि
हा सहज हा
देवळातलं जाऊन येतो.
हा, या काही
नारळ म्हणलं, नारळ कुठनं आणला, गण बिन लावून आले तर. तर चला
मी म्हणलं तू दाजी नारळ घरीच फोडाय आणला इथं.
<laughs> काय करायचं?
चला दाजी आरती घेऊन उभा राहिलेत आता.
चला आता तोंडी तोंडी म्हणायची म्हणजे काय अडचण नाही.
हा तर ए चला पोरांनो.
चला हा तोंडीच म्हणायची या. चला करू आरती आता आपण.
ए
तर आरती चालू झाली या.
हा चला.
चला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
सुख करता
दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनतीने पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान सोने मात्रे मान कामना पूर्ती. जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सर्वर वंदना. जय देव मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सोळे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमी आलंगीन आनंद पूजन, भावे ओळेन मानेन. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधू सखा तुमे, तुमेव विद्या द्रव्यं तुमेव, तुमेव सर्व मंद हरे वाचा
कायेन वाचा उद्या स्मरावा करोमि यज्ञ सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम
ओम नारायण कृष्ण दामोदरम वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकम रामकृष्ण हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया मोरया.
मंगलमूर्ती.
आरती
झाली गणपती बाप्पाची आरती.
तुझे
नीट ठेवा. झाली आरती.
काय ठेवायला.
ऊन वारा पाऊस तरी ऊन वारा
हा
हा.
पाऊस काही बी असला तरी चालतं.
या
काय
ऊन वारा.
स्वीटीने टाकले इकडं भाजी शिजायला. बाहेर पाऊस चालू या.
काय साखर?
झाली का भाजी ताई?
हा.
हम्म
झाली की काय? साखर ती त्या दिवशीची केळी कुठे आहे? का संपली? तीन तवा घेतलेली. केळी
तवा तवा
अजून राहती वय ती. उपवासाला त्या दिवशी संपवली.
तवा तवा कवा पण तवा कवा लय दिवसाची लय दिवसाची अजून राहते वय ग.
लय दिवस झाले. महादेवाच्या उपवासाला.
हा गणपती बाप्पाची गाणी लावलेत बघा.
महादेवाच्या उपवासाला
तर आता केशव मामा आहेत, हा दे सगळ्यांना साखरच आता.
आम्हाला दोघांना रात्री नावं ठेवत होती, म्हणजे तुम्हाला मोदक येत नाही.
हा
मी उद्या पाच रोज झाले बघा कसलं मोदक करते.
हा केलं का?
कटला साखर घेऊन गेली नाही आता.
होय ग ताई, मोदक केलं ना?
काय काल मोदक नाही गेलं.
हा
मोदक सकाळी
सकाळी होय केलं का करायच्यात?
सकाळ झालं की संध्याकाळी म्हणा, संध्याकाळ झालं की सकाळी नाही, सकाळी नक्की सकाळी.
हा <laughs> केशव आता
हा निघायचंय,
निवांत थांब, पावसात भिजत आला या.
मग भिजतच जायचंय या.
हा भिजतच जायचंय,
भिजत आलोय म्हणलं भिजतच गेल्याशिवाय मार्ग नाही.
नाही त्याचा होत.
गणपती बाप्पाच्या पाया पडायचंय.
हम्म.
टोपी घालून बसलाय तर. चला झाली गणपती बाप्पाची आरती. आता काय नियोजन? मी गणपती बाप्पाच्या पाया पडून येते. फॅन लावायला पाहिजे.
कशात नाही
ही सगळा धूर झाला आरतीचा, अगरबत्तीचा.
इजन की वात
वाटतंय.
हम्म तीच हा नाही नाही दरवाजा उघडायला पाहिजे.
वात इजन की पावसात येतोय.
पाऊस नाही येत आज. जिमी आत येते या. जिमी तिच्या पिलाला घेऊन येते या.
जमीन नाही कुत्री कुत्री
तिचंच नाव आहे जिमी.
पाहिजे असंच काय तर म्हणायचं आपलं ते तिला कळून द्यायचं.
होय, बर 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 बर.
काय कळून द्यायचं नाही.
हा, काय करून देत नाही.
हा होय
दाजी लय भारी दिसतात आज बघ की ताई.
होय.
बघते थांबा, व्हिडिओला एंड करते.
इथं बघ म्हणा आधी.
बघितलं की रोजच बघते की आजच काय.
बघ का, रोजच बघते काय.
चला.